आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
ऑलिंपिक_वीर स्वर्गीय पहलवान खाशाबा जाधव यांची 101वी जयंती पोलीस कवायत मैदान येथे उत्साहात साजरी. दिनांक 15/1/2026 रोजी स्वर्गीय पहलवान खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी स्वर्गीय पहलवान खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन केले. स्वर्गीय पहलवान खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्ताने पोलीस कवायत मैदान येथे सुरू असलेल्या सातारा जिल्हा पोलीस क्रीडा प्रबोधिनीचे श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा आणि श्रीमती वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांच्या हस्ते स्वर्गीय पहलवान खाशाबा जाधव पोलीस क्रीडा प्रबोधिनी सातारा असे नामकरण करण्यात आले. स्वर्गीय पहलवान खाशाबा जाधव पोलीस क्रीडा प्रबोधिनीमध्ये कुस्ती, boxing, judo, weightlifting, athletics, mallakhamb, basketball या क्रीडा प्रकारांचे प्रशिक्षण दिले जात असून सुमारे 500 प्रशिक्षणार्थी हे प्रशिक्षण घेत आहेत. प्रशिक्षणार्थी यांना श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक यांनी स्वर्गीय पहलवान खाशाबा जाधव यांचे जीवन आणि त्यांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीबाबत माहिती देऊन भविष्यामध्ये उज्ज्वल कामगिरी करण्याची प्रेरणा दिली.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.